Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C गुरु ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. काय आहे ना मित्रांनो, रोजच्या दिवसाची सुरुवात जर एक पॉझिटिव्ह विचार ऐकून केली ना तर नक्कीच तो दिवस चांगला होतो आणि दिवसभर त्या विचाराची पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यात राहते. त्यामुळे आपलं काम सुद्धा चांगलं आणि यशस्वी होण्यास नक्कीच मदत होते. चला तर मग ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. असत्य हे अपंग प्राण्याप्रमाणे असतं, दुसऱ्याच्या आधाराशिवाय ते कधीच उभं राहू शकत नाही. या विचारातून इतकंच कळतंय की आपण नेहमी सत्याच्या मार्गाने चाललं पाहिजे आणि खरं बोललं पाहिजे. चला तर मग मित्रांनो, यानंतर ऐकूया आपलं dinvishesh हे सत्र. dinvishesh या सत्रात आपण जन्म, मृत्यू आणि काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटनांच्या नोंदी याविषयीची माहिती घेत असतो. आजच्या दिवसाची सगळ्यात मोठी घटना म्हणजे आजच्याच दिवशी भारताची फाळणी करण्याची घोषणा करण्यात आली होती. भारताची फाळणी ही घटना तुम्हाला आम्हाला सगळ्यांना परिचितच आहे. भारत व पाकिस्तान या दोन देशांची निर्मिती करणारी ऐतिहासिक घटना म्हणजेच भारताची फाळणी. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारतातील शेवटचे व्हॉइसरॉय लॉर्ड माउंटबॅटन यांनी भारताच्या फाळणीची घोषणा केली होती. त्यांच्या या घोषणेनंतर भारत आणि पाकिस्तान अशा दोन देशांची निर्मिती झाली होती. त्यांच्या या घोषणेपूर्वी भारतात खूप मोठ्या प्रमाणात दंगली उसळल्या होत्या. काही करून लोक ऐकायला तयार नव्हते. तसंच तत्कालीन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची अवस्था देखील लयास गेली होती. परिणामी ब्रिटिश व्हॉइसरॉय लॉर्ड माउंटबॅटन यांना भारताच्या फाळणीची घोषणा करावी लागली. चला तर मग भारताच्या फाळणीविषयी थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगते. अखंड भारताची फाळणी होऊन चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पाकिस्तान व पंधरा ऑगस्ट रोजी भारत हे देश अस्तित्वात आले. फाळणीचं बीज हे स्वातंत्र्याच्या बरेच आधी रोवल्या गेलं. स्वातंत्र्यपूर्व अखंड भारतात हिंदू बहुसंख्य होते. तत्कालीन राजकीय परिस्थितीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेससाठी मोठी राजकीय संस्था होती. ही संस्था मुसलमानांचे हितसंबंध राखण्यास असमर्थ आहे असे मानून एकोणीसशे सहा साली ढाका शहरात अखिल भारतीय मुस्लिम लीगची अल्लामा इक्बाल यांनी स्थापना केली. त्यांनी अखिल भारतीय मुस्लिम लीग या पक्षाची स्थापना केल्यानंतर हिंदू व मुस्लिम हे दोन वेगवेगळे राष्ट्रसमूह असून असा द्विराष्ट्राचा सिद्धांत मोहम्मद अली जिना यांनी मांडला. ही राष्ट्र वेगळी झाली तर अमेरिका कॅनडाप्रमाणे यांचे हितसंबंध परस्पर जडित असतील असा युक्तिवाद देखील त्यावेळी जिनांनी केला होता. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस नेत्यांच्या या सिद्धांतास विरोध होता.
आपला द्विराष्ट्र सिद्धांत पुढे रेटण्यासाठी त्यांनी ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीस साली कलकत्त्यात थेट कृती दिनाचे म्हणजेच डायरेक्ट ॲक्शन डेचे आवाहन केले आणि यात त्यावेळी सुमारे पाच हजार लोक ठार झाले होते. आणि याचवेळी प्रत्यक्ष फाळणीची प्रक्रिया माउंट बॅटन या योजनेखाली पार पडली. ब्रिटिश सरकारने नेमलेल्या सिरिल रेडक्लिफ या अधिकाऱ्याने प्रत्यक्ष सरहद्द निश्चित केली आणि अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस साली ब्रिटिश संसदेत भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा मंजूर झाला. यात भारतातील पाचशे पासष्ट संस्थानांना हवा तो पर्याय निवडण्याची मुभा देण्यात आली. या तरतुदीमुळे काश्मीर समस्येचा उदय झाला आणि ज्यावेळी फाळणी झाली त्यानंतर फाळणीनंतरच्या काळात लोकसंख्येचे प्रचंड प्रमाणात स्थलांतर झाले. सुमारे एक पॉईंट पंचेचाळीस कोटी लोकसंख्या फाळणीने प्रभावित झाली. फाळणीनंतर उफाळलेल्या दंगलीत एकूण दहा लाख लोकांना प्राण गमवावे लागल्याचा अंदाज आहे. फाळणीनंतरही देशातील एकूण मुसलमानांपैकी एक तृतीयांश मुसलमान आजही भारतातच राहिले. विशेष म्हणजे या फाळणीला गांधीजींनी मान्यता दिली होती. या फाळणीचे काही परिणामसुद्धा झाले. यामध्ये हिंदू मुस्लिम हिंसाचार ही फाळणीची परिणिती होती. याशिवाय फाळणीचे अनेक पडसाद नंतरच्या काळात उमटत राहिले. चला तर मग या महत्त्वाच्या घटनेनंतर ऐकूया आणखी काही ऐतिहासिक घटना. आजच्याच दिवशी अठराशे नव्वद साली नामवंत महाराष्ट्रीयन चित्रकार, शिल्पकार, चित्रपट निर्माता आणि दिग्दर्शक बाबूराव कृष्णाजी मेस्त्री यांचा जन्म झाला. अठराशे ब्याण्णव साली प्रसिद्ध महाराष्ट्रीयन मराठी लेखिका व बाल साहित्यिका आनंदीबाई शिर्के यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे सत्याहत्तर साली नोबेल पारितोषिक विजेते ब्रिटिश जीवरसायनशास्त्रज्ञ आर्चिबाल्ड विवियन हिल यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे नव्वद साली इंटेल कॉर्पोरेशनचे सहसंस्थापक रॉबर्ट नोईस यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे त्रेचाळीस साली संयुक्त राष्ट्राने मदत व पुनर्वसन प्रशासनाची स्थापना केली. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली भारतीय लष्करी दलाने ऑपरेशन ब्लू स्टार या मोहिमेअंतर्गत अमृतसर येथील मंदिरात घुसलेल्या अतिरेक्यांना हुसकावून देण्यासाठी सुवर्ण मंदिरावर हल्ला चढवला. मग आता ऑपरेशन ब्लू स्टार हे काय आहे? तर तीन जून ते सहा जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी दरम्यान शीख दहशतवादी व भारतीय लष्करादरम्यान अमृतसरमधील सुवर्ण मंदिरात घडलेल्या चकमकीचं हे नाव आहे. त्याला ऑपरेशन ब्लू स्टार असं म्हटलं जातं. ऑपरेशन ब्लू स्टार याचं नेतृत्व तत्कालीन मेजर जनरल कुलदीप सिंह बरार यांनी केलं होतं.
सुवर्ण मंदिर व आजूबाजूच्या इमारती दहशतवाद्यांचे गड बनल्या होत्या. जनरल सिंह स्वतः सुवर्ण मंदिरात अकाल तख्त या अतिशय महत्त्वाच्या भागात होते. त्यांचे सशस्त्र समर्थक व दहशतवादी दलांचे नेतृत्व शाबेग सिंह यांच्याकडे होते. ऑपरेशन ब्लू स्टार ज्यावेळी झालं त्यावेळी भारतीय सैन्याचे त्र्याऐंशी सैनिक मारले गेले. यात चार अधिकारी होते, चार कनिष्ठ अधिकारी आणि पंच्याहत्तर जवान होते. सुमारे दोनशे जण यामध्ये जखमी झाले, तर चारशे ब्याण्णव दहशतवादी या कारवाईत मारले गेले. चला तर मग यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या त्रिशूल क्षेपणास्त्राची द्रोणाचार्य या युद्धनौकेवरून कोचीजवळ यशस्वी चाचणी घेतली गेली. सन एकोणीसशे पंधरा साली इंग्रज सरकारने रवींद्रनाथ टागोर यांना नाईटहूड ही पदवी दिली. सन एकोणीसशे सोळा साली महर्षी कर्वे यांनी भारतातील पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना मुंबई या ठिकाणी केली. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे पंच्याऐंशी साली भारत सरकारने पाच दिवसांच्या कार्यदिवस आठवड्याला सुरुवात केली. आजच्याच दिवशी अठराशे चौऱ्याऐंशी साली प्रसिद्ध भारतीय पत्रकार, कादंबरीकार, नाटककार आणि निबंधकार व साहित्यिक बाळकृष्ण भट्ट यांचा जन्म झाला. अठराशे सदुसष्ट साली भारतात बालविवाह नियंत्रण कायदा लागू करणारे प्रख्यात भारतीय शैक्षणिक, न्यायाधीश आणि राजकारणी बिलास सारडा यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सोळाशे सत्तावन्न साली मानवी शरीरातील रक्ताभिसरणाची क्रिया स्पष्ट करणारे ब्रिटिश शरीरशास्त्रज्ञ विल्यम हार्वे यांचं निधन झालं. अठराशे नव्वद साली खान अब्दुल गफार खान उर्फ सरहद्द गांधी यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे चोवीस साली भारतीय लेखक आणि राजकारणी तसंच तामिळनाडू राज्याचे माजी मुख्यमंत्री मुथुवेल करुणानिधी यांचा जन्म झाला. एकोणीसशे तीस साली पद्मविभूषण पुरस्कार सन्मानित भारतीय पत्रकार व कामगार संघटना सदस्य आणि राजकारणी जॉर्ज मॅथ्यू फर्नांडिस यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे एक्केचाळीस साली भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे सेवानिवृत्त न्यायाधीश न्यायमूर्ती रुमा पाल यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे बत्तीस साली प्रसिद्ध भारतीय उद्योजक व व्यापारी दोराबजी टाटा यांचं निधन झालं. सन एकोणीसशे छप्पन्न साली थोर भारतीय स्वातंत्र्य सेनानी व स्वतंत्र हिंदुस्थानचे संपादक तसेच महाराष्ट्रीयन मराठी पत्रकार आणि नाटककार वामन गोपाल जोशी यांचं निधन झालं.
सन दोन हजार चौदा साली प्रसिद्ध भारतीय राजकारणी व महाराष्ट्रीयन लोकप्रिय नेता गोपीनाथ मुंडे यांचं निधन झालं. सन दोन हजार सोळा साली जगप्रसिद्ध अमेरिकन बॉक्सर मोहम्मद अली यांचं निधन झालं. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा व्हॉट्सॲप क्रमांक शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. सोबतच तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता किंवा जर तुमच्याकडे स्पॉटीफाय हे म्युझिक ॲप असेल तर त्यावर तुम्ही radio M P S C Guru पॉडकास्टसुद्धा ऐकू शकता. आणि मित्रांनो, हे लक्षात ठेवा, तुमची एक प्रतिक्रिया आम्हाला काम करण्यासाठी नक्कीच ऊर्जा देत असते, तेव्हा तुमची प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात अशाच काही महत्त्वाच्या घडामोडींविषयी माहिती घेण्यासाठी.